अभ्यास 21वा, रचनानुवाद कौमुदी. बघा, आता चला, ते पाहायच्या ऐवजी आपल्याला दुसरं काहीतरी पाहावं लागेल. उपसर्ग. तर आपण आधी उपसर्गाविषयी थोडीशी चर्चा केलेली आहे. या पाठामध्ये काय होणार आहेत? उपसर्ग येणार आहेत. ठीक आहे. मग उपसर्गाचा आपण फक्त आता 10-15 मिनिटं अभ्यास करूया. उपसर्ग. आता उपसर्गाच्या 2-3 गोष्टी आपल्याला लक्षात ठेवा. आता कॉन्सेप्ट आलेले आहेत. ठीक आहे. रूप लक्षात ठेवण्याचा थोडासा ब्रेक भेटलेला आहे. कॉन्सेप्ट काय आहे? उपसर्ग हे नेहमी धातूच्या पूर्वी येतात.
अच्छा.
येतात. जसं एक उदाहरण इथंच पाहूया आपण. उदाहरणार्थ नय धातू आहे, नयती म्हणजे घेऊन जाणे, आणि त्याला जर आपण आंग नावाचा, आंग खरं तर आंग आहे, त्यातला आ शिल्लक राहतो, आणि तो जर आपण लावला या नय धातूला, नी धातूला, आनयती. बघा, तो आ कुठे लावला आपण? नयच्या आधी. जसं जसं हरती, हरण करणे, आणि प्र नावाचा उपसर्ग तो कुठे येणार?
नच्या अगोदर.
हरतीच्या पूर्वी. प्रहरती म्हणजे मारणे. एक हरती घेऊन जाणे. हरी शब्द काय आहे? जो आपल्या दुःखांचं हरण करतो तो हरी. हरती इति हरी, जो हरण करतो तो हरी. मग उपसर्ग जे असतात ते कायम धातूच्या पूर्वी लागतात. बर, सोपा पॉइंट होता हा, लक्षात राहू शकतो असा. दुसरा उपसर्ग काय करतात? कधी कधी धातूचा अर्थ सबल करतात. म्हणजे धातूच्या अर्थात बदल नाही करत, जो अर्थ सांगतोय त्यालाच तोच अर्थ आपल्याला स्पष्ट करतात. आणि कधी कधी उपसर्ग धातूचा अर्थ विरुद्ध करून टाकतात. जसं गच्छती जाणे, आ लागला की येणे, अर्थच उलटा झाला.
येणे.
हा अर्थ, धातूचा अर्थ कधी कधी सबल करतात, म्हणजे तो आहे तोच अर्थ असतो, वेगळा नाही. आणि कधी कधी धातूचा अर्थ विरुद्ध करतात आणि कधी कधी धातूचा अर्थ बदलून टाकतात. विरुद्ध करतात म्हणजे बदलून टाकतात हा होऊ शकतो, पण आपण म्हणूया बदलून टाकतात.
ठीक आहे. जसं आपण हा जो गम धातू आहे, आपण उपसर्गांबद्दल पाहत आहोत, ते धातूंच्या पूर्वी येतात, ते धातूंचा अर्थ सबल करतात, धातूंचा अर्थ विरुद्ध करतात, धातूंचा अर्थ पूर्ण बदलून टाकतात. हे उपसर्गांचं काम आहे. म्हणजे जर संस्कृतमध्ये 2000 धातू असतील आणि जर त्याला एका धातूला 22 उपसर्ग लागले, धातू झाले किती? धातू 2000च, पण उपसर्ग लावून ह्यांनी विस्तार करून टाकला. बघा, गम धातू आहे, त्याचे बरेच नियम लागल्यानंतर होतं गच्छती. ठीक आहे. आता मला जेवढं आठवतं तेवढं सांगतोय. मी पाहिलं नव्हतं उपसर्ग येतात ह्याच्यामध्ये, पण ठीक आहे. हा, धातू से पहले आने वाले. चला, बाकी पहिला उपसर्ग काय तेवढं समजून घेऊया. बघा, जर आपण आ गच्छती असं म्हटलं तर अर्थ होतो येणे आणि गच्छतीचा अर्थ होतो जाणे.
येणे. जाणे.
म्हणजे विरुद्ध अर्थ देतात.
जाणे.
बर. अधिगच्छती, अधि नावाचा उपसर्ग आहे. अधि गच्छती, अधिगच्छती म्हणजे प्राप्त होणे. दिलं का पूर्ण वेगळाच अर्थ? ह्यानी झालं काय?
हम्म.
मला लब धातू पाठ करायची गरजच नाही. मला आत्मनेपद डोकं खात असेल ना, मी लभते आणि त्याचे 5 रूप वापरण्यापेक्षा मी अधिगच्छती वापरेल. गीतेमध्ये सुद्धा आलाय अधिगच्छती शब्द, धातू आलेला आहे अधिगच्छती. दुसरे संतोष सर सांगू शकतील, कीर्तनकार आहेत ते. अधिगच्छती आता मला आठवत नाही. अधिगच्छती प्राप्त होतो. बर, दुसरा अजून एक अव नावाचा उपसर्ग लागला, अवगच्छती. अवगच्छतीचा अर्थ होतो समजणे. आता मी बुध बोधती वापरायच्या ऐवजी मी काय करेल? अधिगच्छती वापरेल, अवगच्छती वापरेल. म्हणजे काय? समजणे. जसं मी तुम्हाला मी असं म्हणू शकतो, समजणे. अहम संस्कृतम अवगच्छामी म्हणजे मला संस्कृत समजतं. अहम संस्कृतम अवगच्छामी. मग मला आता बोधती लक्षात ठेवायची गरजच नाही. मी काय गच्छतीचे रूप मला माहितीत पाचही लकारात, मी अवगच्छती वापरलं, सोपं झालं. म्हणजे हे कधी कधी धातूचा अर्थ सबल करतात, कधी कधी विरुद्ध करतात, कधी कधी पूर्ण बदलून टाकतात. जसं आहरती, हरती म्हणजे काय? घेऊन जाणे, है ना. हरती. प्रहरती मारणे, आणि आहरती आतमध्ये घेणे, खाणे, त्याच्यावरून आहार शब्द झाला.
धातूंचे अर्थ उलटे, धातूंचे अर्थ बदलून टाकले, ह्यांचे काय ही सगळी कामं आहेत. याच्याविषयी विस्ताराने आपण अजून नियम पाहूया. आज फक्त दोन लक्षात ठेवा. आता मी सगळे धातू एकदा म्हणतो, सगळे उपसर्ग एकदा म्हणतो, आपल्याला ते पाठ करायचे. ऐकून ऐकून तुमचं होऊ शकतं, लक्ष द्या फक्त. बघा, त्याची एक पद्धत आहे संस्कृत भारतीची. प्र परा अपसम अनु अव निस निर दुस दुर वी आंग. प्र परा अपसम अनु अव निस निर दुस दुर वी आंग नी अधि अपि अति सु उत अभि प्रति परी उप. अशी पद्धत आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. कसं म्हणायचंय? प्र परा अपसम अणु अव निस निर दुस दुर वी आंग नी अधि अपि अति सु उत अभि प्रति परी उप. असं ते बऱ्याच वेळा म्हणून घेतात. एकदा म्हणतो, मग तुम्ही म्हणा सगळ्यांनी एक एकदा. प्र परा अपसम अणु अव निस निर दुस दुर वी आंग नी अधि अपि अति सु उत अभि प्रति परी उप. मग नंतर स्पीडमध्ये म्हणायचं. प्र परा अपसम अनु अव निस निर दुस दुर वी आंग नी अधि अपि अति सु उत अभि प्रति परी उप. कोण म्हणेल एकदा? सगळ्यांनी म्हणा एक एकदा, हळूहळू म्हणा, काय हरकत नाही.
म्हणू?
हा.
प्रपरा अपसम अनु अव निसनिर दुसदुर वि आंग नि अधि अपि अति सु उत अभिप्रति परि उ.
हा.
परी उ.
उप. चला म्हणा अजून कोणीतरी.
परी उ.
हा सर, मी म्हणतो.
हा.
प्र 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 परा अपसम अनु अव निस निर दुस दूर वि अंग नि अधि अपि अति सु उत अभि प्रति परी उप.
पुढे.
म्हणा म्हणा म्हणा.
तर मी म्हणू?
हा.
प्र परा अप सम अनु अव निस निर दुस दुर वि आंग नि अधि अपि अति सु उत अभि प्रति परि उप.
हा, संतोष महाराज म्हणा, तुम्हाला पाठ असेल कदाचित. हा.
पर अप सम अनु अव निस निर दुस दुर वि
आंग
आंग नि अधि
अपि
सु उप अभिप्रति परि उप.
हा, हे सगळे उपसर्ग आहेत. मग तुम्ही या ट्यून मध्ये पण पाठ करू शकता. प्र परा अपसम अनु अव निस निर दुस दुर वी आंग नी अधि अपि अति सु उत अभि प्रति परी उप. किंवा मग त्यांनी तो श्लोकच दिलेला आहे, त्या श्लोकाचं चिंतन आपण पुढच्या वेळी करूया. त्याआधी एक नियम आपण पाहूया. काय म्हणताय? जो अत्यंत प्रत्येक गीतेच्या प्रत्येक श्लोकात असेल असा नियम आहे.
हो सर.
ठीक आहे, सोपं करून आपण त्याला पाहूया. आता इथून पुढे हे एवढं समजलंय, धातूच्या पूर्वी येतात, धातूचा अर्थ सबल करतात, कधी विरुद्ध करतात, कधी बदलून टाकतात. हे संस्कृतमध्ये त्यांनी दिलेलं आहे. याचं विस्ताराने चिंतन पुढच्या वेळी होईल. आज फक्त हे प्र पर अपसम थोडंसं लक्षात घ्या. बघा, पुढचा जो नियम आहे, आता इथून पुढे काय केलं त्यांनी, विसर्ग संधीचे नियम चालू केलेले आहेत. हे विसर्ग संधीचे नियम इतके महत्वाचे आहेत. प्रत्येक गीतेच्या श्लोकात मी प्रत्येक शब्द वापरतोय जाणीवपूर्वक, आहेच, जवळजवळ आहेच. मग काय नियम आहे? अगदी सोपा आहे. बघा, ऐका. विसर्गाच्या पुढे जर त थ आलं तर, किती सोपं आहे. विसर्गाच्या पुढे जर त थ आलं तर विसर्गाचा स होतो. ठीक आहे, उदाहरण प्रत्येकाचं एक एक देऊया, पहिला समजून घ्या. चला इथेच घेऊया समजून. बघा, रामः तरती, विसर्गाच्या पुढे त आहे का?
हो.
हा, मग त्या विसर्गाचं काय होणार?
स.
स.
मग रामस्तरती. किती सोपं आहे.
हम्म.
मग काही ठिकाणी काय होतं, हे नियम लागतात आणि आपल्याला वाटतं राम रामस कुठली विभक्ती, रामः तरती प्रत्येक श्लोकात असतो.
तरती.
ठीक आहे. विसर्गाच्या पुढे जर च किंवा छ आला, च छ, तर विसर्गाचा होतो श. बघा, प्रत्येक श्लोकात तुम्हाला हा विसर्गाचा नियम तुम्हाला. रामः चरती, विसर्गाच्या पुढे च आहे का?
हो.
हो.
मग विसर्गाचा काय होईल?
श.
राम
रामश चरती.
रामश्चरती.
चरती.
रामश्चरती.
आता मी लगेच गीता ओपन करणार आहे. तुम्ही हाच नियम किती वेळा आलाय बघा. विसर्गाच्या पुढे आता तुम्हाला गेस करायचं, ठीक आहे. विसर्गाच्या पुढे ट ठ, राम. विसर्गाच्या पुढे ट आहे.
हो.
हम्म.
सर, ट आणि ठ च्या पुढे काय आहे सध्या? विसर्गाच्या काहीच दिलं नाही.
हम्म.
हा, काय होणार सांगा, तुम्हाला गेस करायचं म्हटलं मी. हा, विसर्गाचा काय होईल? आता लक्षात तुम्हाला.
षटकोनातला येईल.
हा, का बरं? कारण की हा त थ दंत्य आहे. त थ आणि तो स हा सुद्धा दंत्य आहे.
हम्म.
बर, च छ हा तालव्य आहे, म्हणून श हा सुद्धा तालव्य आहे. आणि ट ठ हा मूर्धन्य आहे, म्हणजे आपल्याला जीभ वळवावी लागते, वरती टच करावी लागते. ट ठ, मग त्याला श कुठला येईल? श.
हो.
करेक्ट. मग आता काय होणार?
रामस्य.
रामष्टिका.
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 किती सोपं आहे.
रामष्टिका.
विसर्गाच्या पुढे त थ आला तर स, च छ आला तर श, ट ठ आला तर आता आपण जे पूर्वीच पाहिले ते ऍड करू का?
श.
विसर्गाच्या पुढे स त थ आला, विसर्गाचा स होईल. विसर्गाच्या पुढे श च छ आला, विसर्गाचा छ होईल. विसर्गाच्या पुढे श ट ठ आला, विसर्गाचा श होईल. आता कंप्लीट झाला. गोंधळ होत असेल त थ लक्षात ठेवा, च छ, काय गोंधळ होण्याची गरज नाही. म्हणून ऐका ऐका, विसर्गाच्या पुढे जरी स आला, रामसरती, बघा
रामश्चरति.
सरती, राम सरकतो, राम सरती. हा, हे आपण कधी पाहिलंय माहिती का? ज्यावेळी आपण श्चुत्व स च्या पुढे त, च किंवा च वर्गाच्या पुढे त वर्ग आला तर स च्या जागी होतो श आणि च वर्ग. तेव्हा आपण रामः प्लस शेते म्हणजे झोपतो, मग काय होणार? राम शेते. ठीक आहे. आणि रामः षड, मग किंवा रामाः, सहा राम, षड रामाः, मग रामा षड. सोपं आहे बरं का, अवघड नाही, म्हणून शेवटच्या 5 मिनिटात घेतला. सतत आता आपण गीतेमध्ये एक झलक फक्त पाहूया. तुम्हाला सांगितलेलं आहे, जेव्हा तुम्हाला हे सगळं बघायचं असेल त्यावेळी तुम्हाला काय करायचंय, गीता आणि संस्कृत डॉक तुम्ही हे टाकलं, ये लवकर. हे टाकलेलंच आहे बघा गीता. मूळ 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 मूळ. पहिला श्लोक बघा. पांडवाश्चैव, पांडवाहा च, काय झालं? काय झालं?
श लागला.
शचा विसर्गाचा श झाला धनेश ताई का?
पाच.
पुढे काय आलाय? च आलाय म्हणून, कारण की विसर्गाच्या पुढे च किंवा छ आला, विसर्गाचा काय होतो? श होतो.
श.
एकदा बघून घ्या, थांबा एकदा बघा, हे सोपं आहे हो. त थ आला तर स, च छ आला तर श. त्याच्या त्याच्या उच्चारण स्थानातला तो कठोर व्यंजन होतो असं म्हणूया आपण. ठीक आहे. ट ठ आला तर श. आता या इकडे बघा, हे दुर्योधन तदा काय बरं? हे दुर्योधनाची कुठली विभक्ती?
तदा.
हा, दुर्योधन ह तदा. मग त्यात विसर्गाचा काय झाला? स. का झाला? त पुढे आला म्हणून.
स झाला.
चला, तिसऱ्या श्लोकात
त थ ध आलाय ना सर?
कुठं?
दुर्योधन.
नाही नाही, ह्या दुर्योधन इथे हा जो विसर्ग आहे त्या विसर्गाच्या पुढे त आला म्हणून विसर्गाचा काय झाला?
हम्म. हा ना.
स झाला.
हम्म. स झाला.
त थ आला की स होतो, म्हणून विसर्गाचा झाला स. या इथं पुढे बघा, विराटश्च द्रुपदश्च, काय झालंय?
स. हम्म. हम्म.
द्रुपदः च विराटः च, विसर्गाच्या पुढे काय आलाय? च आलेला आहे. बघा आता कितवा श्लोक आहे हा, प्रत्येक जवळजवळ हे बघा. कुंती भोजश्च भोजः च शैब्यः च द्रौपदेयाः च युधामन्युः च उत्तमौजाः च
द्रौपदेयश्च च.
आलेला आहे.
हम्म.
जवळजवळ तुम्हाला प्रत्येक ठिकाणी. मग नुसतं च काय येतोय? कारण की ऐका ऐका, तुम्हाला वाटलं की च च काय येतोय सारखं, कारण की श्लोकपूर्तीसाठी काही आपण शब्द वापरतो. श्लोक म्हणजे त्या श्लोकांचा नंबर, आकडे सगळे व्यवस्थित यावे म्हणून, म्हणून च च बऱ्याच ठिकाणी वापरले. प्रत्येक ठिकाणी च चा अर्थ आणि असाच असतो असं नाही, कधी कधी श्लोकपूर्ती व्हावी म्हणून सुद्धा असतो. बहुधा असतो च चा अर्थ आणि, पण काही काही ठिकाणी काय च चा अर्थ श्लोकपूर्ती व्हावी म्हणून, म्हणून सगळीकडे काय च च च च तुम्हाला दिसतंय बरं का, असं काय नाहीये.
सौमदत्ती.
असे भरपूर आहेत. ठीक आहे. एक एक अजून एक नियम लक्षात घ्या, तुम्हाला मजा येईल. विसर्गाच्या पुढे स आला काय होतो? स होतो. आणि तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळा चॅन्टिंग करताना म्हणजे वाचन करताना कसं वाचतात हे, भवंतः सर्व एव हि. विसर्गाचा स झालेला नाहीये, पण वाचताना कसं वाचणार तुम्ही? असं वाचूच शकत नाही भवंतः सर्व एव हि श्लोकामध्ये. विसर्गाच्या पुढे स असेल तर विसर्गाचा कसा उच्चार करायचा आहे? स. हाच नियम अशा पद्धतीने फॉलो होतो. बघा, अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. म्हणजे तो विसर्ग मी ड्रॉप पण केला नाही आणि मी लयबद्ध सुद्धा वाचला, पण नियम लावला विसर्गाच्या पुढे जर स आला तर विसर्गाचा स होतो. भवन्तः सर्व एव हि, सर्व एव हि. लय थोडीशी मिस होते. भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. म्हणून हाच नियम भवन्तः सर्व एव हि, तोच नियम इथे बघा. विसर्गाच्या पुढे काय आता? श. मग विसर्गाच्या पुढे श असल्यानंतर विसर्गाचा उच्चार कसा करतात? श.
ततश्च.
श. मग बघा, ततः शंखाश्च भैर्यश्च, ततः शंखाश्च, ततः हा श कुठनं आला? हाच नियम वापरलेला आहे. विसर्गाचा स झाला, फक्त लिहायच्या ऐवजी म्हटलेला आहे इथे चॅन्टिंग मध्ये. या ठिकाणी आपण थांबूया. 15. ओम शांती शांती शांती.